Paytm is dead, RBI kills Paytm. पेटीएमची सुरुवात तेव्हा झाली होती जेव्हा इंडियामध्ये नोटबंदी झाली होती. ही गोष्ट आहे 2016ची. पण आता 2024मध्ये असं वाटतं की पेटीएम कंपनीचीच नोटबंदी झाली. पेटीएममध्ये 30 करोड वॉलेट्स, 3 करोड लोकांचे बँक अकाउंट्स, 80 लाख फास्टॅग्स आहेत. पेटीएममध्ये एका महिन्यामध्ये 1.6 billion UPI transaction होतात. इनफॅक्ट UPI ट्रान्झॅक्शन्समध्ये तर पेटीएम इंडियामधली तिसरी मोठी कंपनी आहे. बट RBIच्या लेटेस्ट 31 जानेवारी 2024च्या अपडेटनंतर ह्या पेटीएमच्या फास्टॅग्स, अकाउंट्स, वॉलेट्स ह्या सगळ्यांवर खूप मोठा इम्पॅक्ट पडणार आहे. आणि हा इम्पॅक्ट एवढा मोठा आहे ना की नॉर्मल कन्झ्युमरला हा इम्पॅक्ट समजण्यासाठी खूप वेळ लागणार आहे. पण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला RBIच्या या नोटिफिकेशनचं पूर्ण इम्पॅक्ट सांगू. सो आधी आपण RBIचा इम्पॅक्ट समजण्याआधी RBIची नोटिफिकेशन बघूया की काय आली होती. आणि या नोटीसचं लिंक, नोटिफिकेशनचं लिंक आम्ही व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये पण टाकलंय, तुम्ही चेक करू शकता. ह्याच्यामध्ये पहिला पॉईंट असा आहे की 29 फेब्रुवारी नंतर पेटीएम पेमेंट बँक्स कोणताही नवीन savings account, FASTag, NCMC card म्हणजे national company mobility card open नाही करू शकत. इनफॅक्ट 29 फेब्रुवारी 2024 नंतर कोणत्याही टाईपचे डेबिट ट्रान्झॅक्शन आणि क्रेडिट ट्रान्झॅक्शन नाही होऊ शकत. आणि इनफॅक्ट आता कस्टमर्सचे जेवढे पण पैसे पडले आहेत पेटीएम पेमेंट बँकमध्ये, आता ते भलेही फास्टॅगमध्ये असो, सेव्हिंग्ज अकाउंटमध्ये असो, करंट अकाउंटमध्ये असो, NCMCमध्ये असो, तुम्ही त्या पैशांना पण आता विदाउट एनी रेस्ट्रिक्शन विड्रॉ करू शकता. पण लक्षात ठेवा की 29 फेब्रुवारीची डेट लिहिली आहे, तर तुम्ही तुमचे पैसे कधीही काढू शकता. 29 फेब नंतर पेटीएम पेमेंट्स बँकमध्ये फक्त फंड ट्रान्झॅक्शन्स जसे की UPI, IMPS ह्याचीच सुविधा अवेलेबल असणार आहे. म्हणजे कस्टमर्स आपले पैसे काढू शकतात. पण हा, याच्या व्यतिरिक्त दुसरी कोणतीही सर्व्हिसेस नाही चालणार. म्हणजे पेटीएम कोणता दुसरा लूप होल नाही काढू शकत. म्हणूनच RBIने स्पेसिफिकली म्हटलंय की पेटीएमची पॅरेंट कंपनी जी आहे 197, त्याचं नोडल अकाउंट पण बंद केलंय. आणि हे सगळे ट्रान्झॅक्शन सेटल करण्यासाठी RBIने पेटीएमला 15 मार्च पर्यंतचा टाइम दिलाय. आता ऐकण्यामध्ये तर हे सगळं भारी भरकम वाटतंय, पण मी तुम्हाला इझी लँग्वेजमध्ये समजवते की काय काय नेमकं बंद होणार आहे. बघा यार, पेटीएम आणि Paytm payments bank हे दोन वेगळे कंपनीज आहेत आणि RBIच्या या प्रिव्ह्यूमध्ये फक्त पेटीएम पेमेंट बँक्स येतं आणि त्यांनी ह्या पेमेंट बँकच्या सगळ्या सर्व्हिसेसला बंद करण्याचा आदेश दिलाय. आणि जर तुमचा कोणता करंट अकाउंट किंवा सेव्हिंग्ज अकाउंट पेटीएम पेमेंट बँक्समध्ये असेल तर तुम्ही तो लवकरात लवकर बंद करा. आणि जर तुमच्याकडे पेटीएमचा फास्टॅग आहे आणि तो फास्टॅग पेटीएम पेमेंट्स बँकने लिंक्ड असेल तर तुम्हाला तो पण इमिजिएटली शिफ्ट केला पाहिजे. आणि जर तुमच्याकडे पेटीएम वॉलेट आहे आणि तो पेटीएम वॉलेट तुमच्या बँक अकाउंटशी लिंक्ड असेल तर तुम्हाला इमिजिएटली त्याच्यामधून पण पैसे काढून बंद केला पाहिजे. आणि जर तुम्ही पेटीएमचा UPI app use करताय पण तो UPI तुमच्या पेटीएम पेमेंट बँकशी कनेक्टेड नसेल, लिंक्ड नसेल, म्हणजे कोण्या दुसऱ्या अकाउंटशी लिंक्ड असेल तर त्याच्याने काहीच फरक नाही पडणार. You can continue using that UPI account. पण ऑन the other hand, जर तो पण तुमच्या पेटीएम पेमेंट्स बँकशी कनेक्टेड असेल किंवा लिंक्ड असेल तर तुम्हाला तो पण लवकरात लवकर बंद केला पाहिजे. आणि हे सगळं तुम्हाला आयडियली 29 फेब्रुवारी 2024च्या आधी करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचे सगळे ट्रान्झॅक्शन्स फेल होऊन जातील. यार, बट मला एक गोष्ट नाही कळली की RBIला एवढी स्ट्रिक्ट ॲक्शन घ्यायची गरज कशी पडली? म्हणजे मी कधीच बघितलं नाही की RBI कोणत्या बँकच्या मागे असं एकदम हात धुवून पडलाय. RBI, I am sure की बँक्सवर फाईन्स अँड ऑल तर लावतात, बट सगळे सर्व्हिसेस बंद करणं, isn't it next level? म्हणजे असं काय झालं असेल? RBIने असं का केलं नाही याचे चार मेजर रिझन्स असू शकतात. पहिला म्हणजे इम्प्रॉपर KYC. RBIने ना ऑक्टोबर 2023मध्ये एक ऑडिट केला होता पेटीएमचा आणि त्याच्यामध्ये RBIने खूप सारे लॅप्सेस डिस्कवर केलेत. इनफॅक्ट बरेच असे केसेस होते जे मनी लॉन्ड्रिंगमध्ये इन्व्हॉल्ड होते. मनी लॉन्ड्रिंग म्हणजे काय, मी तुम्हाला एक्सप्लेन करते. Basically, Paytm Payments Bank without any customer KYC ते त्यांच्या कस्टमर्सला ऑन बोर्ड करत होते आणि अशा अकाउंट्समध्ये ना खूप मोठी मोठे ट्रान्झॅक्शन होत होते आणि RBIला हे एस्टॅब्लिश करणं कठीण होत होतं की एवढा पैसा कुठून येतोय. आणि पेटीएमने आपली KYC services एक थर्ड पार्टी एजन्सीला दिली होती आणि सो पेटीएमकडे RBIच्या ह्या प्रश्नांची उत्तरच नव्हती. आणि in fact, even after pointing out by RBI, पेटीएमने ह्या बँक अकाउंट्सला ब्लॉक सुद्धा नाही केलंय, बंद सुद्धा नाही केलं. आणि म्हणजे या अकाउंटमध्ये ट्रान्झॅक्शन होत होते. आणि याच्यानंतर पेटीएमला एक शो कॉज नोटीस इश्यू केली गेली. Second is related party transactions. आता यार, जसं मी सांगितलं की पेटीएम आणि Paytm Payments Bank दोन वेगळे कंपनीज आहेत, बस यांचा प्रमोटर सेम आहे. आता अशा केसमध्ये ना RBIने पेटीएमला असा प्रश्न विचारला होता की ॲक्च्युअलमध्ये अशा केसेसमध्ये Paytm Payments Bank independent आहे, म्हणजे असं तर नाही ना की पेटीएम पेमेंट्स बँकमधून पैसे कस्टमर्सला पेटीएममध्ये पाठवले जातात? इन शॉर्ट, RBIला हा नेहमीपासून डाऊट होता की ह्या पेमेंटचा कंट्रोल इनडिरेक्टली मिस्टर विजय शेखर शर्माकडे आहे आणि हे पेमेंट्स बँक एक ऑटोनॉमस बँकसारखं फंक्शन नाही होत आहे, which is a major red flag. Third is poor IT systems. आता यार, हे आपल्याला माहिती आहे की मागच्या 2-3 वर्षामध्ये RBI कस्टमर्सच्या डेटाला घेऊन किती सिरियस झाली आहे आणि not just RBI, Indian government has also become very serious about it, म्हणजे when it comes to public data. आणि म्हणूनच इंडियन गव्हर्नमेंटने असे बरेच चायनीज कंपनी जसे की टिकटॉक, शीन इत्यादी हे सगळे बॅन केलेत. आणि बाय the way, RBIने पेटीएम पेमेंट्स बँकचं 2022मध्ये पण IT सिस्टम्सला घेऊन ऑडिट केलं होतं, in which they found some major lapses. In fact, after that audit, RBI stopped Paytm from onboarding new customers. आणि RBIच्या अनुसार पेटीएमचे IT system जेवढे चांगले नव्हते, म्हणजे कस्टमर्सचे डेटा लीक होण्याचे खूप जास्त चान्सेस होते and this was highly unacceptable. Fourth म्हणजे कस्टमर क्वालिटी. आणि इथे RBI had issues with Paytm Postpaids, Paytm's most popular product, with 3.7 million users and nearly 36 million disbursed until December 2023. The problem that RBI has with this product, specifically with this case, is the customer complaints and quality of borrowers. 40% of Paytm's postpaid customers go on the Paytm app to take loans. आणि ॲज पर RBI guidelines कोणतीही पेमेंट बँक लोन नाही देऊ शकत, बट पेटीएम आपला पोस्टपेड प्रोडक्ट यूज करून लोन्स विकत होते. म्हणजे टेक्निकली पेटीएम लोन विकत होता indirectly, which is not allowed to sell. Impact after ban काय असणार आहे? So this ban is expected to be a very heavy on Paytm's balance sheet too. So there could be an impact of ₹300 to 400 crore. March 2023मध्ये यांचा EBITDA 176 करोडचा होता. सो ह्या बॅन नंतर त्यांचा फायनान्शियल आणि स्टॉक प्राइस एकदम मेजर हिट होऊन जाईल. In fact, immediately after RBI's announcement, Paytm stock price started majorly beating. Their share price crashed by 40% within 2 days. आणि कमेंट्समध्ये मला खरं खरं सांगा, कोणाकडे पेटीएमचे शेअर्स अजूनपर्यंत आहेत? आता नेक्स्ट काय होईल? सो पेटीएमचे फाउंडरने इमिजिएटली सोशल मीडियावर सांगितलं की आम्ही आरबीआयच्या सगळ्या इन्क्वायरीजला क्लिअर करतोय. Paytm will continue to work just like before, even after 29 February. I think that this ban will have huge repercussions, not just for the Indian fintech startups, but for the entire startup ecosystem. Future IPOs will be more bleak. Retail investors खूप जास्त स्केप्टिकल असतील, म्हणजे before investing money into such companies. Overall हा जो पूर्ण मूव्ह आहे ना, तो ह्या इकोसिस्टमला सेटबॅकवर आणणार आहे, at least by 3-4 years. Personally, I have massive respect for Mr. Vijay Shekhar Sharma. Like, ते एक वन ऑफ the pioneers आहेत of the Indian startup ecosystem आणि obviously I'll be rooting for him from the sidelines. आणि I hope that both Paytm आणि Mr. Vijay Shekhar Sharma find out some way to come out of this mess.